सकाळी मी क्रिकेट खेळायला निघालोच होतो की पट्ट्यावरच बसलेला आपला रोहन भाऊ दिसला आणि बाजूला आपला गौरव डोळे चोळत होता. बाका भाऊची आपण झोप खराब केली होती, त्यामुळे याला बघून आपल्याला कोणाची आठवण येते ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पहिल्या दिवशी क्रिकेट खेळायला भेटले नाही त्यासाठी संकेतन मी दुसऱ्या दिवशी व्यायामला पोहोचलो. भर उन्हात दुपारी 2 वाजता कामाला जायचं होतं, त्यासाठी सकाळी व्यायाम करायला आलो.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
घरी येऊन पाहिलं तर बाहेर पाऊस पडत होता. पावसामध्ये तर कामाला जायला जमत नाही, चला म्हणलं थोडीशी स्क्रिप्ट लिहित बसूया. लिहितच बसलो होतो की आपल्या शिवकुमार भाऊचा फोन आला, चल म्हणलं आपल्याला महादेवाच्या मंदिराला जायचंय. मंदिरला जाऊन आल्यानंतर मला भर उन्हाचं कामाला जायचं होतं. एक दरवाजासाठी मला भर 5 किलोमीटर पिपरीला जावं लागलं.
ये भगवान क्या जुल्म है.
चांगली गोष्ट ही झाली होती की मला जाताना आणि येताना पण ऑटो भेटला होता. काम झाल्यानंतर थोडं बसलोच होतो की मला इथे हनुमान दादा दिसले. कामावरून संध्याकाळी खेळायला पोहोचलो तर तिथे खूप सारं आभाळ आलं होतं.
ये क्या है?
लवकरात लवकर घराकडे निघालो, कारण आता वारं वावदान सुरूच होणार होतं. घरी येऊन पाहिलं तर पूर्ण लाईट उन्हाळ्याच्या सुट्ट्यावर गेली होती.
शाबाश।
तेवढ्यातच आपला परशी घेऊन इथे बॉडी दाखवत होता. लाईट तर काय आली नव्हती, पण माझ्या घरामध्ये गळायला चालू झालं होतं.